की त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये तपश्चर्या कशी केली साधना कशी केली तर अतिशय तकोभूमी असणार हे चकलंब ठिकाण आणि तिथे कल्याण स्वामी महाराजांचं संजीवन समाधी स्थान त्या समाधीची सेवा परंपरेनं आमच्यापर्यंत आलेली आहे जवळजवळ ही आठवी नववी पिढी म्हटलं तरी काही हरकत नाही आणि प्रत्येक पिढीला एक संन्याशी अशी आमची परंपरा आहे बऱ्याच वर्षापासून महाराजांचं मंदिर व्हावं एक स्वप्न बाळगत आम्ही प्रवास करत होतो संप्रदायामध्ये पण सुरुवातीची परिस्थिती अतिशय बिकट बक बिकट हालाकीची वाईट कंडिशन पण त्यातूनच महाराजांच्या कृपेनं म्हणा साधू संतांच्या आशीर्वादानं संप्रदाय जसा यशस्वी आणि चांगला प्रवास होत गेला चांगली लोक आम्हाला मिळत गेली लोकांच्या रुपयातून दहा रुपये त्या सहकार्यातून महाराजांचं सुंदर मंदिर उभं राहिले लोकांच्या देणगीतून आणि मंदिर उभं राहिलं इच्छा होती की आता महाराजांचा कलाशारोहणाचा कार्यक्रम व्हावा हो तर येणाऱ्या अठरा नोव्हेंबर पासून पंचवीस नोव्हेंबर पर्यंत चकलंबा या गावी सद्गुरु कल्याण स्वामी महाराजांचा भव्य असा कलशारोहण सोहळा आयोजित केलेला आहे त्या कलशारोहण सोहळ्यासाठी त्या सात ते आठ दिवसाच्या पर्व काळात महाराष्ट्रातले ख्यातनाम अधिकारी आणि परंपरेनं मोठे असणारे सगळे संत महंत मंडळी कीर्तनासाठी आहेत पहिल्या दिवशी समाज प्रबोधनकार इंदोरीकर महाराजांचं कीर्तन आहे दुसऱ्या दिवशी तारकेश्वर गाडाचे महंत आदिनाथ बाबा शास्त्री यांचं कीर्तन आहे तिसऱ्या दिवसाचं कीर्तन संजय बाबा पाचकोर यांचं आहे की ज्यांनी गोसेवेचं काम खूप मोठ्या प्रमाणात हातात धरलंय आणि ते खूप मोठं गोसेवेचं काम करत आहे चौथ्या दिवसाचं कीर्तन ज्यांनी अगदी बिकट आणि वाईट काळामध्ये संप्रदाय टिकून ठेवला अगदी हिरवे फेटे घालून जिवंत ठेवण्याचं काम ज्यांनी अतिशय कठीण काळामध्ये केलं अशी मोठी परंपरा प्राप्त असलेले गरीनाथ महाराज औसेकर की जे सध्या पंढरपूर विठ्ठल मंदिर समितीचे सह अध्यक्ष आहेत तर त्यांचं पण कीर्तन आहे त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये ज्यांना मालक म्हणून संबोधलं जातं संप्रदायात ज्यांचं खूप मोठं वजन आहे खूप मोठी ताकद आहे खूप मोठं महिमान आहे त्यांच्या घराण्याचं असे अच्यक बाबा दस्तापूरकरांचं कीर्तन आहे आणि बीड जिल्ह्याचं भूषण धर्मगुरू अमृताश्रम स्वामी महाराज यांचं कीर्तन आहे सातव्या दिवसाचं कीर्तन हे स्वतः माझ्याकडे आहे आणि आठव्या दिवसाचा काला युवकांचे श्रद्धास्थान प्रेरणास्थान आणि ज्यांनी जवान मातृभूमी राष्ट्रभूमी याच्याबद्दल ज्यांनी खूप काही बोलतात कीर्तनामध्ये कीर्तन केसरी अक्रूर महाराज साखरे यांचं कीर्तन आहे ही सगळी कीर्तनाची श्रृंखला आहे आणि कलश पूजन चकलंबा परिसरामध्ये जे काही संत साधू संत मंडळी आहे परंपरेनं पहिले भगवान गडाचे महंत नंतर ना परंपरेनं गडाचे महंत शिवाजी महा शिवाजी बाबा आणि भगवान गडाचे महंत डॉक्टर न्यायाचार्य नामदेव शास्त्रीजी महाराज बाकी तारकेश्वर गडाचे महंत मच्छिंद्रनाथ संस्थानचे महंत गहिनाथ गडाचे महंत गडाचे महंत चकलंबा परिसरामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये विशेष करून जेवढे काही गड संस्थान देवस्थान आहेत तर त्या सगळ्या संस्थांचे महंत मंडळी येणार आहेत बंकटस्वामी संस्थांचे महंत आपले लक्ष्मण महाराज मेंगडे ते स्वतः येणार आहेत चाकरवाडी संस्थानचे मठाधिपती आपले महादेव बाबा गिरी येणार आहेत गुरशनाथ टिकडेचे महंत नमनाथ बाबा ते सुद्धा कलश पूजनसाठी येणार आहेत ही सगळी संत मंडळी कलश पूजनसाठी तर येणार आहेतच पण गुजरात मधून असे एक संत कलश पूजनसाठी येणार आहेत की ज्यांचं लक्ष्मीनारायण संस्था सेवा संस्थांच्या माध्यमातून भारत आणि भारताच्या बाहेर धर्मासाठी खूप मोठं काम चालू आहे असे स्वामी हरिजीवन दासजी महाराज की ज्यांची लड्डू गोपाल गोशाळा नवसारी गुजरात मध्ये आहे ते कलश पूजन साठी येणार आहेत या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मातीमध्ये जी काही सुप्त संत परंपरा आहे म्हणजे एखाद्या वेळेला कीर्तनकार लगेच प्रकाश झोतामध्ये येतात पण अगदी भारुड असेल ओवी असेल अभंग असेल भा देवीची भोपी असतील गोंधळी असतील जोगी असतील ज्यांनी ज्याच्या त्याच्या पातळीवरती संप्रदाय किंवा आपल्या अनेक ज्या जुन्या परंपरा आहेत त्या जपण्याचा टिकून ठेवण्याचा ज्यांनी प्रयत्न केला अशा सगळ्या बऱ्यापैकी लोकांचा सन्मान करण्याचा प्रयत्न त्या ता कार्यक्रमाच्या व्यासपीठावर आम्ही त्याचा प्रयत्न करतोय महाराष्ट्रात देवीचे गोंधळी भोपी म्हणतो त्यांचा सन्मान ठेवला ज्यांनी भारुडाची परंपरा जपली त्यांचाही सन्मान ठेवलाय गावातल्या ज्या मुली लग्न होऊन बाहेर गेलेल्या आहेत त्या सर्व लेकी बाळींना असं ठेवलेलं आहे गावामध्ये ज्यांनी परमार्थ टिकून आठवडा भजन असेल गावचे असतील ज्या लोकांनी स्वतःच पूर्ण आयुष्य ग्रामदैवताच्या सेवेमध्ये घालवले त्या लोकांचाही सन्मान ठेवलेला आहे दोन हजार वीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांनी महाराष्ट्र केसरी हे पद मिळवलंय त्यांचाही सन्मान त्या व्यासपीठावरती आम्ही ठेवलेला आहे का धर्म आणि एकीकडे शक्ती तर धर्माला सुद्धा कुठेतरी आपल्या ताकदीचा किंवा आपल्या ताकदीला धर्माचा प्रभाव त्याला जोडलेला असावा याच्यासाठी अशा कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे आणि याही पलीकडे आणखी या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज हिताचे लोकांच्या जी सध्या लोकांची मानसिकता घडाळलेली आहे त्याच्यासाठी आपल्याला चांगलं काय करता येईल लोकांपर्यंत चांगला संदेश काय पोहोच करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि हा कार्यक्रम दूरदूरपर्यंत लोकांपर्यंत पोहोचावा या कार्यक्रमाचा लोकांनी आनंद घ्यावा आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक धार्मिक चांगला संदेश पोहोचावा सहिष्णुता निर्माण व्हावी माणुसकीचं आपलेपणाचं लोकांच्यामध्ये एक चांगलं वातावरण आणि वलय तयार व्हावं याच्यासाठी या कार्यक्रमाचं आम्ही नियोजन केलेला आहे आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड या ठिकाणी तार खेळे सिमेंट लोखंड चलदा केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाडे किरायाने देणे आहे संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस